शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अशा एका टोमॅटो प्लॉटवर आलो आहे जिथं शेतकरी दोन हजार पंधरापासून त्यांच्या शेतामध्ये आपल्या केरनचं तंत्रज्ञान जे आहे ते त्यांच्या शेतात वापरतात. आणि हा जो प्लॉट आहे तो टोमॅटोचा आहे. आणि म्हणतो ना आपण जब भगवान ईश्वर देतो तो छप्पर फाडके देतो, असं इथं आता पाहायला मिळतंय. एवढं जबरदस्त सेटिंग आहे या प्लॉटमध्ये मित्रांनो. या प्लॉटला सुरुवातीपासून बॉसची ड्रेंचिंग आहे, काही बॉबचे स्प्रे घेतले आहेत. आणि हा प्लॉट आता भर पावसातला होता, कालच या पाऊस उघडलेला आहे. इथं फक्त नागाळी आहे थोडीशी, नाही असं नाही, पण करपा वगैरे कुठं पाहायला भेटत नाही. आणि खूप छान असा प्लॉट जमलेला आहे इथं. रेट पण आता चांगला आहे. आणि इथं पाहू शकतोय आपण याचे फुटवे वगैरे बघा, सुरुवातीपासून हे स्टंपा सुरुवातीपासून निघाल स्टंप आणि फुटवा सुरुवातीलाच निघाला. जिथं रोपं लावतो तिथूनच हा फुटवा चालू झाला आहे मित्रांनो. आणि खूप जबरदस्त असा प्लॉट आहे. आणि आपले मित्र विनोद म्हस्के यांचा हा प्लॉट आहे. तर त्यांनी केरनवरचा आत्तापर्यंत टाकलेला विश्वास आणि त्यांना जे मिळत असलेलं त्या त्यातून उत्पादन हे खूप असं चांगलं आहे मित्रांनो. धन्यवाद.